जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारात शेवटपर्यंत समस्यावरती चर्चा झालीच नाही, केवळ रणधुमाळी गाजली. जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 9 व पंचायत समितीच्या 18 जागेसाठी प्रचाराची रणधुमाळी आता संपलेली आहे. आज मतपेट्या प्रत्येक मतदान केंद्रावरती आज दुपारी 3 वाजेपर्यंत रवाना झाल्या. उद्या मतदान होणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. तालुक्यातील एकूण 9 जिल्हा परिषद व 18 पंचायत समिती गणासाठी गेल्या आठवड्यापासून सुरू असलेला प्रचार काल सायंकाळी अधिकृतरित्या थांबला. गेल्या काही दिवसापासून तालुक्यात प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू होती. प्रमुख राजकीय पक्षासह अपक्ष उमेदवारांनीही प्रचाराची मोठी ताकद लावली होती. सभा, जाहीरनामे, रॅली, पदयात्रा, वाहनफेऱ्या अशा विविध माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न झाला. मात्र या संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये जत तालुक्यात ज्या विविध मूलभूत समस्या आहेत त्यावरती मात्र विशेष चर्चा यावेळी झाली नाही. तालुक्यातील अनेक गावातील जलजीवन मिशनची कामे अपूर्ण असल्याने निर्माण झालेली पाणीटंचाई, शेतीसाठी अपुरा आणि अवेळी वीज पुरवठा, खराब झालेले अंतर्गत रस्ते, आरोग्य केंद्राची अपुरी सुविधा, शाळांमधील शिक्षकांची कमतरता, महिलांसाठी मूलभूत सोयीसुविधांचा अभाव दिसून येत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत या प्रश्नावर प्रभावी उपाययोजना अपेक्षित असतात. मात्र प्रचारादरम्यान या विषयावर सखोल चर्चा होण्याऐवजी बहुतांश उमेदवारांनी केवळ विरोधकांवर टीका टिप्पणी करण्यामध्ये आपला वेळ घालवलेला आहे. गावोगावी झालेल्या सभांमध्ये लोकप्रतिनिधीकडून विकासाच्या आश्वासनांची मोठ्या प्रमाणात घोषणा करण्यात आली. मात्र त्या आश्वासनांचा ठोस आराखडा, निधीची तरतूद किंवा अंमलबजावणीची दिशा स्पष्ट करण्यात आली नाही. प्रचाराचा सूर विकासात्मक चर्चेपेक्षा राजकीय कुरघोडीकडे अधिक झुकलेला या तालुक्यामध्ये दिसून येत होता. यामुळे मतदारांचा अपेक्षाभंग झाल्याचा अनुभवही काही मतदारांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या निवडणूक तरी गाव, वाडी, वस्ती आणि तालुक्याशी निगडीत प्रश्नावर प्रामाणिक चर्चा व्हावी अशी मतदारांची अपेक्षा होती. मात्र ती अपेक्षा पूर्ण झाली नाही. प्रचार संपला असला तरी तालुक्याचे प्रश्न मात्र तसेच प्रलंबित राहिलेले आहेत. आता मतदानाद्वारे मतदार काय निर्णय घेतात आणि निवडून येणारे लोकप्रतिनिधी या दुर्लक्षित प्रश्नाकडे किती गांभीर्याने पाहतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उद्या शनिवारी मतदान आणि सोमवारी मतमोजणी झाल्यानंतर तरी निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या दृष्टीने विचार करावा अशी सध्या मतदारांची अपेक्षा आहे. त्यामुळे एकंदरीत गेल्या 10 ते 15 दिवसापासून जोरदार प्रचार यंत्रणा झाली. आता शेवटच्या टप्प्याकडे या ठिकाणी आता आज मतपेट्या गावोगावी गेलेल्या आहेत.
त्यामुळे उद्या सकाळी मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे उद्या मतदार कोणाच्या पारड्यात कौल देतात याकडे मात्र संपूर्ण जत तालुक्यासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.